तो औषध, व्यायाम, योगा, संतुलित आहार आणि सकारात्मक विचार यांच्या सोबत केल्यास जास्त परिणामकारक ठरतो. त्या परत स्वतःशी जोडल्या जातात. हा बदल नातेसंबंधांमध्ये दिसून येतो. शरीर, मन आणि भावना या तिन्ही पातळ्यांवर त्याचा परिणाम होतो. बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की menopause म्हणजे आयुष्यात एक कठीण वळण. शरीरात बदल, हार्मोनल असंतुलन आणि त्यातून येणारी तणाव हे सगळं त्यांना गोंधळात टाकतं. अशा वेळी अनेकदा त्या स्वतःकडे लक्ष देणं विसरतात. पण खऱ्या अर्थाने या काळात स्त्रियांनी स्वतःची काळजी घेणं जास्त महत्वाचं आहे. आज आपण अशाच एका साध्या पण परिणामकारक उपायाबद्दल बोलणार आहोत. तो उपाय म्हणजे मसाज. Dr.Umesh Mundada सांगतात की menopause हा स्त्रियांच्या जीवनात एक नैसर्गिक टप्पा आहे. साधारणपणे 45 ते 50 वर्षाच्या दरम्यान पाळी थांबते आणि शरीरात हार्मोन्समध्ये मोठे बदल होतात. यामुळे गरम होणं, झोप न लागणे, थकवा, डोकेदुखी, मूडमध्ये बदल, चिडचिड, सांधेदुखी आणि हाडांची झीज अशा समस्या निर्माण होतात. काही वेळा तर लैंगिक इच्छेत घट किंवा जोडीदाराशी अंतर वाढतं. या सगळ्या बदलांमुळे स्त्रीचा आत्मविश्वास आणि आनंदी राहण्याचं बळ कमी होतं. अशा वेळी मसाज एक नैसर्गिक आणि पूरक थेरपी म्हणून मदत करू शकतं. मसाज केल्याने शरीरातील रक्तभिसरण सुधारतं. रक्तप्रवाह व्यवस्थित झाला की स्नायूंना आणि हाडांना योग्य पोषण मिळतं. हाडांची घनता कमी होण्याची प्रक्रिया मंदावते आणि सांध्यांची हालचाल सहज होते. menopause दरम्यान जेव्हा शरीर स्टिफ वाढतं, स्नायू ताणलेले वाटतात, तेव्हा मसाजमुळे शरीर हलकं होतं आणि वेदना कमी होतात. याला आयुर्वेदात पंचकर्मा असं म्हटलं जातं. मानसिक आरोग्याच्या दृष्टीनेही मसाज खूप फायदेशीर आहे. मसाज दरम्यान एंडोर्फिन्स म्हणजे हॅपी हार्मोन्स स्रावतात, जे हार्मोन्स तणाव कमी करतात, चिंता आणि नैराश्यावर नियंत्रण ठेवतात. अनेक स्त्रिया सांगतात की मसाज नंतर त्यांना चांगली झोप लागते, मन रिलॅक्स होतं आणि दिवसभर ताजेतवानं वाटतं. menopause च्या काळात झोप न लागणे ही खूप कॉमन समस्या आहे. नियमित मसाज केल्याने झोपेची गुणवत्ता सुधारते. डॉक्टर मुंदडा हे देखील सांगतात की मसाज हा फक्त शारीरिक आरामासाठी नसून ती एक होलिस्टिक थेरपी आहे, म्हणजेच शरीर, मन आणि भावना या तिन्ही पातळ्यांवर त्याचा परिणाम होतो. जेव्हा स्त्री स्वतःला वेळ देते, मसाज सारख्या थेरपीसाठी वेळ काढते, तेव्हा तिचं स्वतःशी नातं मजबूत होतं. menopause च्या काळात स्त्रियांना आत्मविश्वास कमी होतो. त्यांना स्वतःचं आकर्षण किंवा हवीहवीशी वाटत नाही. मसाजमुळे शरीरावरचा ताण कमी होतो आणि त्या परत स्वतःशी जोडल्या जातात. हा बदल नातेसंबंधांमध्ये दिसून येतो. आता मसाजचे वेगवेगळे प्रकार बघूया. काही स्त्रियांना अरोमा थेरपी मसाज फायदेशीर ठरते. यात सुगंधी तेलाचा वापर होतो, त्यामुळे मन शांत होतं. स्वीडिश मसाज स्नायूंना ताण कमी करतो. ही डीप टिश्यू मसाज शरीरातल्या खोल स्नायूंना आराम देते. काही वेळा फूट रिफ्लेक्सोलॉजी देखील उपयुक्त ठरते. योग्य थेरपिस्टकडून आपल्या गरजेनुसार मसाज निवडा, त्याचे फायदे जास्त मिळतात. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मसाज हा स्वतंत्र उपचार नाही. तो औषध, व्यायाम, योगा, संतुलित आहार आणि सकारात्मक विचार यांच्यासोबत केल्यास जास्त परिणामकारक ठरतो. म्हणजेच menopause दरम्यान जर तुम्ही हलका व्यायाम करत असाल, संतुलित आहार घेत असाल आणि त्यात मसाजचा समावेश करत असाल तर त्याचा एकत्रितच परिणाम तुमच्या शरीरावर आणि मनावर दिसतो. आता प्रश्न येतो, मसाज कुणाकडून करून घ्यावा? तर प्रशिक्षित थेरपिस्टकडून मसाज घेणं जास्त सुरक्षित आहे. चुकीच्या पद्धतीने केलेला मसाज शरीराला इजा करू शकतो. काही वेळा घरातील साधा हलका हाताचा मसाज जोडीदार किंवा कुटुंबियांकडून करून घेता येतो. त्यातून नातेसंबंधातील जवळीक वाढते, समजूतदारपणा वाढतो. तुम्हाला देखील तुमचं नातं परत एकदा फ्रेश करायचं असेल, जवळीकता परत वाढवायची असेल तर मसाज पंचकर्मा कपलसाठी स्पेशल सुद्धा असतात. तिथे जोडीदारांना रिलॅक्स होता येतं. 1985 पासून Dr.Umesh Mundada आपल्या आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून अशा हजारो स्त्रियांना आणि पुरुषांना योग्य मार्गदर्शन करत आहे. गेल्या 40 वर्षापासून ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते कार्यरत आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर सारख्या अनेक शहरात त्यांचं क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरला मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगर ते उपलब्ध असतात आणि शनिवारी रविवारी मुंबई व पुणेला भेट देतात. आजवर त्यांनी हजारो जोडप्यांना आणि स्त्रियांना योग्य मार्गदर्शन करून त्यांच्या जीवनात पुन्हा आनंद आणि समाधान आणलं आहे. म्हणूनच जर तुम्हाला menopause दरम्यान अशा समस्या जाणवत असतील तर लाजू नका, वेळ वाया नका घालवू, योग्य सल्ला घ्या आणि मसाज सारख्या नैसर्गिक उपायांना आपल्या जीवनात भाग द्या. सो गाईज, जर या विषयावर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात. नमस्कार.